मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणासाठी बसलेले आहेत. खरं तर आता आपल्यासोबत आहेत ओबीसी नेते LAKSHMAN HAKE आहेत. मनोज जरांगे पाटील मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत.
ही बेकायदा मागणी आहे, ही ओबीसीचं आरक्षण संपवणारी मागणी आहे, ही कुठेतरी राजकीय मागणी आहे. MAHARASHTRAच्या मुख्यमंत्र्याला सत्तेवरून खाली खेचण्याचा प्रोग्राम MAHARASHTRAतील सत्ताधारी आणि विरोधकांमधल्या सगळ्या आमदार आणि नेत्यांनी ठरवलेला आहे आणि हा राजकीय अजेंडा आहे शुद्ध.
आपण बघतो की ते म्हणतायत की मला गोळ्या घातल्या तरी मी विजयाचा गुलाल उधळणार आणि मुंबई तेव्हाच सोडणार.
विजयाचा गुलाल तर मग एसईबीसीचं आरक्षण एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीसांनी दिलंय, त्याचं काय? त्याचं काय? ओबीसीचं आरक्षण तुम्हाला संपवायचं संपून गुलाल उधळणार असेल तर MAHARASHTRAतला ओबीसी त्याचा विचार करेल.
आपण बघतो की MAHARASHTRAभरातून सगळे मराठे एकवटलेले आहेत, मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी किल्ले शिवनेरीवरती माती जी आहे ती आपल्या माथी लावून विजयाचा गुलाल उधळेल तेव्हाच मी परतेल आणि आम्हाला कुणबी जातीचं प्रमाणपत्र द्यावं आणि ओबीसी मधूनच आरक्षण द्यावं असं म्हणतात.
कसं द्यावं ते मुख्यमंत्री देऊ शकतात का? ते काय मुख्यमंत्र्याच्या ड्रॉवरमध्ये ठेवलंय का? त्यामुळे ही मागणी बेकायदा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामधला बलुता आलुता, शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं करण्यासाठी जीवाची कुर्बानी देणारे बलुतेदार किंवा भटक्या विमुक्त जाती जमाती या माणसांचे हक्क अधिकार संपवून जर शिवाजी महाराजांचं नाव घेणाऱ्यांना त्यांचं आरक्षण संपवण्यात इंटरेस्ट असेल तर आम्ही सुद्धा पन्नास टक्के आहोत आणि आम्ही सुद्धा एकत्रित येऊ आणि यांना राजकीय भाषेत उत्तर देऊ, हे आम्ही निश्चित सांगतो.
तुमची भूमिका काय असणार आहे? आपण बघतो की मोठ्या संख्येने मराठा बांधव हे रस्त्यावरती उतरलेले आहेत. मुंबईमध्ये सीएसटीच्या तिथे त्यांनी चक्काजाम सुद्धा केलेला आहे. आता ओबीसी समाजाची भूमिका कशी असणार?
ओबीसी रस्त्यावर उतरतील, ओबीसी लोकलढा उभारतील, जे येतील त्यांना बरोबर घेऊन, जे येणार नाहीत त्यांना डावलून MAHARASHTRAमधला ओबीसी एकत्र येईल आणि संघर्ष यात्रा MAHARASHTRAमध्ये खूप मोठी निघेल.
जरांगे पाटील म्हणतायत की एकनाथ शिंदे जे आहेत सर्वसामान्यांची कामं करतात, अजित पवार गरिबांची कामं करतात, असं म्हणून त्यांनी कुठेतरी दोन्ही उपमुख्यमंत्री
हे राजकीय एक्सपोज झालेले त्याच दिवशी. आता आम्ही त्यावरती बोलणार नाही. आम्हाला आमचं हा आरक्षण टिकवणे यामध्ये इंटरेस्ट आहे, पण संविधानिक पदावर बसलेल्या मुख्यमंत्री महोदयांच्या भूमिकेला आम्हाला पाठिंबा द्यावा लागेल किंवा त्यांनी आम्हाला समजावून सांगावं लागेल की आम्ही ओबीसीचं आरक्षण संपू देणार नाही.
जे हैदराबाद गॅझेट आहे, त्याचबरोबर सातारा गॅझेट आहे, मुंबई गॅझेट आहे, त्याची अंमलबजावणी करा असं जरांगे म्हणतात.
काय आहे त्या गॅजेटमध्ये? मराठी मागास आहेत असं लिहिलंय का? महसुली नोंद म्हणजे मराठी मागास आहेत असं कोणी म्हणलं? त्याच्यामध्ये लिहिलंय the great caste of Maratha Maharashtra farmer, त्याच्यामध्ये काय सोशल डिस्क्रिमिनेशन आहे? हे हे बोगस आहे, हे बेकायदा आहे, हे घटनाविरोधी आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकालाचं अव अवमूल्यन करणार आहे.
त्यामुळं मुख्यमंत्री महोदयानं कायद्याप्रमाणे वागावं आणि आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करावं.
आपण बघतोय की एका बाजूला आपण बघतोय की जी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती आहे त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांना सुद्धा आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कुणबी नोंदी ह्या देण्यात आलेल्या आहेत, कुणबी प्रमाणपत्र देण्यात आलेले आहेत.
एकोणसाठ लाख कुणबी नोंदी दिल्याचा दावा केला जातोय आणि एवढ्या जर दिल्या असतील तर MAHARASHTRAतल्या ओबीसीने आता घरी बसायचं, आपला आपला व्यवसाय करायचा, आपलं आपलं बलुतं आलुतं, आपली मेंढरं शेरडं करडं ऊसतोडी हे सगळे कामं त्यांनी करायची आहेत. आपलं हक्क अधिकार संपलेले आहेत.
आता मला एक सांगा, आता मनोज जरांगे पाटील तिथे तर मागणी करतायत, तुम्ही इथं म्हणताय की आता आम्ही सुद्धा आंदोलन करणार आहोत. खरं तर आपण बघतो की राज्यामधली मुंबईमधली परिस्थिती आता जरांगेंना तर आता पाहिलं तर तिथं सांगितलं होतं की पाचच हजार लोक घेऊन तुम्ही आझाद मैदानावर या, मोठ्या प्रमाणामध्ये तिथे लोक आलेली आहेत.
जरांगे हुकुमशाह बनू पाहत आहेत, त्यांना लोकशाही मान्य नाही, त्यांना न्यायालयाचा निर्णय मान्य नाही, त्यांना मुख्यमंत्र्याचा निर्णय मान्य नाही, त्यांना लोकशाहीच मान्य नाही. त्यामुळे हुकुमशाह बनण्याचा प्रयत्न एक अनपढ माणूस, ज्याचं शिक्षण नाही, ज्याला ज्ञान नाही, असा माणूस बनण्याचा प्रयत्न करतोय. मुख्यमंत्री महोदयांनी लोकशाही आणि संविधानिक मार्गाने वागावं आणि आमच्या हक्क अधिकाराचं संरक्षण करावं.
बाकी जी बेसिक पॅरामीटर आहे आरक्षणात की तुम्हाला सामाजिक मागासले पण सिद्ध करावं लागतं, मराठा समाजाच्या बाबतीमध्ये ते झालेलं नाहीये, तरी सुद्धा आरक्षण द्यावं यासाठी मनोज जरांगे पाटील मोठ्या संख्येने लोक घेऊन गेले.
ही हुकुमशाही आहे, ही झुंडशाही आहे, ही मोबेलॉजी आहे. त्यामुळं ओबीसींचं आरक्षण संपणार आहे. हे घटनेला मान्य नाही, सर्वोच्च न्यायालयाला मान्य नाही, वेगवेगळ्या हायकोर्ट्सना मान्य नाही, स्टेट बॅकवर्ड कमिशनना मान्य नाही, सेंट्रल बॅकवर्ड कमिशनला मान्य नाही. तरी सुद्धा ही माणसं अशी आडेलटट्टूपणाची भूमिका घेऊन सरकार बदलणं, जात वर्चस्वाची भावना MAHARASHTRAला दाखवणं हा एकमेव कार्यक्रम यांचा आहे.
मागच्या वेळी पाहिलं तर ज्यावेळेस असंच मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केलेलं होतं त्यावेळेस ओबीसी समाजावरती अन्याय होतोय, ओबीसी आरक्षण जातं यासाठी तुम्ही उपोषणाला बसला होतात, मंगेश ससाने बसले होते, नवनाथ वाघमारे बसलेले होते, छगन भुजबळ त्यावेळेस मंत्री असताना सुद्धा मैदानात उतरलेले होते. आता छगन भुजबळ यांची कोणतीही प्रतिक्रिया येत नाहीये.
बोलतील ते मुख्यमंत्र्यांच्या कॅबिनेटमध्ये ते आहेत, अजितदादांच्या पक्षातले आहेत, ते त्यांची भूमिका निभावतील आमचा विश्वास आहे. पण जास्त दिवस थांबून चालणार नाही, तर यावरती ठोस भूमिका घ्यावी लागेल.
ओबीसी सगळ्या संघटना, ओबीसी नेते सगळे एकत्रित आहेत.
आज आम्ही आव्हान करतोय, बैठक होईल आणि MAHARASHTRAत एक भलं मोठं आंदोलन उभं राहील.
खरं तर ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील हे आंदोलन करतायत तशाच पद्धतीने एक मोठं आंदोलन आम्ही सुद्धा उभारू असं LAKSHMAN HAKE म्हणताना पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह राजरत्न जोंधे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.